नमस्कार, balvishva marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण पावसाळा विशेष बाळाचा दिवसभराचा वजन, ताकद आणि इम्युनिटी बूस्ट करणारा असा संपूर्ण आहार पाहणार आहोत. वळूया पहिल्या ब्रेकफास्ट रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ज्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, सुके अंजीर, काळे मनुके असं सगळं काही आहे. घरामध्ये उपलब्ध असणारे सर्व ड्रायफ्रुट्स तुम्ही इथे घेऊ शकता. पाण्यामध्ये एकदा दोनदा ड्रायफ्रुट्स हे व्यवस्थित तुम्हाला स्वच्छ असे धुवायचे आहेत, जेणेकरून यावरती असणारी जी एक्स्ट्रा डर्ट आहे ती सुद्धा निघून जाईल. आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला यामध्ये स्वच्छ पाणी घालून साधारणतः हे 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर मी इथे 2 चमचे घेतलेली आहे पिवळी मुगाची डाळ. ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. लक्षात घ्या, डाळ आपण भिजवणार नाही, फक्त आपल्याला ही व्यवस्थित अशी पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आणि ही डाळ आपल्याला कढईमध्ये छान अशी ड्राय रोस्ट करायची आहे, अगदी मीडियम गॅसवरती. तुम्ही ते पाहू शकता, डाळ ही अगदी सुटसुटीत झालेली आहे, व्यवस्थित रोस्ट झालेली आहे, खमंग असा भाजलेला वास सुद्धा येतो आहे. यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 2 चमचे पोहे. घरामध्ये कांद्या पोह्यासाठी जे पोहे वापरले जातात ते पोहे इथे मी वापरलेले आहेत. पोहे हे पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी शेवटी तुम्हाला हे घालून थोडे करकरीत होईपर्यंत हे भाजायचे आहेत. त्यानंतर हे दोन्ही पदार्थ प्लेटमध्ये काढून आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचे आहेत. हे थंड झाल्यानंतर मी एका ब्लेंडर जारमध्ये घालून याची अगदी फाईन अशी पावडर केलेली आहे. ही जी पावडर आहे ही तुम्ही 1 महिन्यापर्यंत काचेच्या हवाबंद भरणीमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. यासाठी तुम्हाला ही क्वांटिटी थोडी जास्त प्रमाणामध्ये घ्यायची आहे. शिवाय डाळ ही पूर्ण व्यवस्थित वाळली जाईल किंवा याचा ओलसरपणा अजिबात राहणार नाही, याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. 5 ते 6 तासानंतर हे जे आपण ड्रायफ्रुट्स भिजत ठेवलेले होते हे व्यवस्थित भिजलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाण्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. यामध्ये जे बदाम होते याची वरची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे अगदी पाण्यासहित तुम्हाला ब्लेंडर जारमध्ये घालून याची फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. तुम्ही ही पेस्ट बाळाच्या इतर खाऊमध्ये सुद्धा वापरू शकता. आता बघूया की आपण हे सिरियल कसं बनवायचं आहे. यासाठी मी इथे अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण बनवलेली जी पावडर आहे तर ती पावडर घालून घ्यायची आहे. मी इथे 2 चमचे पावडरचा वापर केलेला आहे. ही पावडर आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असेल किंवा थंडीच्या दिवसामध्ये बाळाच्या आहारामध्ये ड्रायफ्रुट्स असणं हे खूप जास्त गरजेचं आहे. बाळाची इम्युनिटीही बूस्ट होते, त्याचबरोबर बाळाचं वजन वाढायला सुद्धा मदत होते. यानंतर आपण जी ड्रायफ्रूट पावडरची पेस्ट बनवलेली होती ती सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून अगदी लो फ्लेमवरती तुम्हाला 3 ते 5 मिनिटापर्यंत व्यवस्थित सतत हलवत गुठळ्या न होऊ देता हे शिजवून घ्यायचं आहे. हे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन हे शिजतं आणि तेवढंच टेस्टी सुद्धा बनतं. तुम्ही ते पाहू शकता, छान अशी आपली ही जी खीर आहे ही तयार झालेली आहे. छान घट्टसर अशी झालेली आहे, खमंग वास सुद्धा येतो आहे. तुम्हाला हवं असेल तर आणखी दूध यामध्ये ॲड करू शकता. बाळाला जर गोड आवडत असेल तर यामध्ये थोडीशी गूळ पावडर सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तसे आपण जे ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत त्यामुळे याला एक छान गोडवा आलेला आहे.
ही गूळ पावडर ॲड करण्याची गरज नाही. यानंतर मी एका वाटीमध्ये हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी सिल्की आणि खूप छान अशी ही खीर तयार झालेली आहे. याचा बलवर्धकपणा आणि टेस्ट वाढवण्यासाठी वरून मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हलकंसं कोमट असताना बाळाला हा ब्रेकफास्ट द्यायचा आहे. सकाळी असा अगदी बलवर्धक, ताकद वाढवणारा ब्रेकफास्ट बाळासाठी अतिशय उत्तम राहील. यानंतर पहिला स्नॅक टाईम साधारणतः 11:30 ते 12च्या दरम्यान बाळाला देऊ शकता तुम्ही. तर हे स्नॅक बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. सध्या खूप छान मोड येतात, पण हे तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये बुरशी लागण्याची सुद्धा शक्यता असते. यानंतर मी एक छोटं गाजर वरची सालं काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. थोडासा लसूण आणि आलंही घातलेला आहे. त्याचबरोबर धने पावडर, हळद टाकलेली आहे, काही खडे मसाले यामध्ये घातलेले आहेत आणि बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठा असेल तर थोडंसं मीठ घालून 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपण जे काळी मिरी किंवा लवंग टाकलेलं आहे यामुळे हे बिलकुल तिखट होणार नाही, या उलट याची चवही वाढेल आणि बाळासाठी हे खूप जास्त फायदेशीर ठरेल. 3 ते 4 शिट्ट्या करून पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण कुकर उघडलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, जे आपलं मूग आहे किंवा कॅरेट आहे हे खूप छान असं शिजलेलं आहे. तुमचं बाळ जर 6 ते 7 महिन्याच्या आसपास असेल तर तुम्ही बाळाला हे जे पाणी आहे हे पाणी देऊ शकता. बाळासाठी ते खूप छान किंवा बाळाच्या वजन वाढीसाठी खूप असा हेल्दी हा ऑप्शन ठरेल. जे बाळं 7-8 महिन्यापेक्षा मोठी आहेत अशा बाळांसाठी हे कशा पद्धतीने बनवायचं आहे आपण पाहूया. यामधली दालचिनी मी काढून घेतलेली आहे. हे पूर्णतः आपण थंड करून घेतलेलं आहे आणि हे पाण्यासहित सगळं जे मिश्रण आहे हे आपल्याला ब्लेंडर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बाळाला तिखट लागतं आहे किंवा हे नको आहे तर तुम्ही ते काढून सुद्धा घेऊ शकता. काळी मिरी किंवा जे दालचिनी वगैरे आपण टाकलेलं आहे किंवा लवंग टाकलेलं आहे, मी इथे त्यामध्ये तसंच ठेवलेलं आहे कारण त्याची क्वांटिटी खूप छोटी आहे, बाळासाठी ते अगदी बेस्ट राहील. त्यानंतर हे ब्लेंडरमध्ये आपल्याला अगदी फाईन किंवा स्मूथ अशी याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत हे छान ब्लेंड झालेले आहेत. याची एक स्मूथ आणि सिल्की अशी एक पेस्ट किंवा एक ज्यूस तयार झालेला आहे, सूप तयार झालेला आहे. आता याचा जो फ्लेवर आहे हा आणखी एन्हान्स करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये साधारणतः 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि तुपामध्ये थोडेसे जिरे घातलेले आहे. जिरे छान तडतडले की हिंग घातलेला आहे. तुम्ही हवं तर इथे बटरचा सुद्धा वापर करू शकता. बाळाच्या घशामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की हे जिरे अडकतील तर तुम्ही जिरे पावडरचाही वापर करू शकता. आणि त्यामध्ये आपण जे केलेली प्युरी होती, पेस्ट होती, तर ती ॲड केलेली आहे. थोडं घट्टसर वाटत होतं म्हणून मी यामध्ये आणखी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला छान अशी याची एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी याचा जो फ्लेवर आहे हा खूप छान येतो आणि मुलांसाठी पिवळ्या मुगापेक्षा हे जे हिरवे मोड आलेले मूग आहेत हे खूप जास्त हेल्दी असा ऑप्शन आहे बाळाची वजन आणि इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाळाच्या स्नॅकमध्ये बाळाला जर असा सूप मिळत असेल तर बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरेल. तर स्नॅकमध्ये ही रेसिपी जरूर ट्राय करा. यानंतर 1:30 ते 2च्या आसपास येतो बाळाचा लंच टाईम. लंचसाठी मी इथे घेतलेलं आहे थोडंसं चीज जे खिसून घेतलेलं आहे, हे चीज आपण वापरणार आहोत. यानंतर काही मेथीची पानं आहेत, मेथीची भाजी व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून निवडून बारीक कट करून मी इथे घेतलेली आहे, हे एका बोलमध्ये घेतलेली आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ, जे घरामध्ये आपण नेहमी चपातीसाठी वापरतो, तर ते पीठ मी इथं घातलेलं आहे. याचं काही फिक्स प्रमाण नाही, जेवढी तुमची पानं आहेत त्यामध्ये बसेल तेवढं पीठ तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर काही मसाले जसं की हळद आहे, गरम मसाला, धने पावडर किंवा आणखी तुम्हाला जे काही मसाले घालायचे असतील तर ते घालू शकता. त्यानंतर थोडासा ओवा हातावरती घासून मी घातलेला आहे. त्यानंतर आले लसणाची पेस्ट घातलेली आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडं पाण्याचा वापर करून तुम्हाला याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे किंवा कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी याला लागत नाही, कारण ऑलरेडी आपण धुवून घेतलेली जी मेथी आहे त्यामुळे याला पाणी सुटतं. थोडंसं तेल लावून याचा गोळा ठेवून द्यायचा आहे बाजूला साधारणतः एक 5-10 मिनिटासाठी. आणि त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान असा आपला हा गोळा झालेला आहे. याचे मी 2 भाग केलेले आहे आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे किंवा याचा एक छान असा पराठा बनवायचा आहे. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की बाळाला चीज हे कशा पद्धतीने द्यायचं आहे किंवा बाळ चीज खात नाही, तर या पराठ्यामध्ये मी चीजचं स्टफिंग करणार आहे. हे खूप छान असा एक ऑप्शन बनतो की बाळाला चीज देण्यासाठी, त्याचबरोबर या पराठ्याचा हेल्दीनेससुद्धा वाढतो. मी छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये हे जे काही खिसलेलं चीज आहे हे या पद्धतीने भरलेलं आहे आणि बाजू ज्या आहेत या अशा चौकोनी किंवा एकमेकावरती दुमडून ठेवलेल्या आहे. तुम्हाला ज्या आकाराचा पराठा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही हा आकार देऊ शकता. मी ते चौकोनी करणार आहे त्यामुळे हा चौकोनी ठेवलेला आहे. पिठाचा वापर थोडा जास्त करावा लागतो कारण थोडं चिकट बनतं. तर या पद्धतीने आपल्याला हा खूप असा पातळ पण नाही आणि खूप जाडसर पण नाही अशा पद्धतीने पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि हा तुम्हाला तव्यावरती दोन्ही बाजूनी तेल, तूप किंवा बटर लावून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, शेकून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता खूप छान असा आपला हा पराठा तयार होतो. आतमधलं जे चीज आहे हे व्यवस्थित वितळतं, सगळीकडे स्प्रेड होतं आणि याचा एक छान असा लेअर आतमध्ये तयार होतो की जो लहान बाळांना, लहान मुलांना आवडायला मदत होते. बाळ लहान असला किंवा बाळाला जरी दात नसतील तरी सुद्धा हा पराठा इतका मऊ बनतो की अगदी छोटे छोटे तुकडे घेऊन तुम्ही हे मॅश करून बाळाच्या तोंडामध्ये घालत असाल तर बाळासाठी खूप फायदेशीर ठरेल. शिवाय लंचमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. त्यानंतर येतो बाळाचा सेकंड स्नॅक टाईम, जो 5च्या आसपास तुम्ही बाळाला देऊ शकता. तर ही एक नॉनव्हेज रेसिपी आहे. इथे मी चिकनचे बोनलेस असे लांब लांब तुकडे घेतलेले आहेत. त्यामध्ये आले लसूणची पेस्ट घातलेली आहे, थोडीशी काळी मिरीची पावडर घातलेली आहे, थोडीशी जिरे पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे, त्याचबरोबर थोडा गरम मसाला इथे घातलेला आहे आणि हलकंसं मीठ, बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर, आणि 2-3 वाळलेली जी कढीपत्त्याची पानं मी चुरून इथे घातलेली आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामधले मसाले तुम्हाला हवे ते बाळाच्या लहान मुलांच्या टेस्टनुसार तुम्ही घालू शकता. बाळ मोठं असेल तर थोडीशी चिली पावडर आहे किंवा आणखी जी आपली घरामध्ये चटणी वापरतो ते सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, जेवढं बसेल तेवढं, किंवा याला हे जे पीसेस आहेत याला छान असं कोटिंग होईल या पद्धतीने हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. साधारणतः 1-2 चमचे तांदळाचं पीठ इथे आपल्याला लागतं. तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा वापर करू शकता, काही हरकत नाही, त्यामुळे क्रंचीनेस आणखी छान यायला मदत होते. त्यानंतर हे आपल्याला कव्हर करायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी हे ठेवून द्यायचं आहे. इकडे मी एक अंड फोडून घेतलेलं आहे, पिवळं जे बलक आहे त्यासहित. आता हे छान फेटून आपल्याला घ्यायचं आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि काळी मिरीची पावडर घालायची आहे. लक्षात घ्या, मीठ ऑलरेडी आपण चिकनमध्ये सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचा वापर थोडासा बेताने तुम्हाला इथे करायचा आहे. काळी मिरी ही सुद्धा थोडीशी कमी घालायची आहे. हे मग मिक्स करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनी तुम्ही ते पाहू शकता आपलं जे चिकन आहे हे व्यवस्थित ड्राय झालेलं आहे. जे आपण राईस फ्लावर घातलेलं होतं, तांदळाचं पीठ घातलं होतं, त्यामुळे याचा ओलसरपणा हा कमी झालेला आहे आणि छान हे मसालेसुद्धा याला लागलेले आहेत. त्यानंतर एक एक पीस घेऊन तुम्हाला जे आपण अंड्याचं मिश्रण तयार केलेलं होतं तर त्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. अंड्याचं हे जे मिश्रण आहे हे चिकनच्या या पीसला पूर्ण सगळ्या बाजूनी व्यवस्थित लागेल या पद्धतीने तुम्हाला हे चिकनचा पीस यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे चिकनचा एक तुकडा आहे तर तो आपण ब्रेड क्रम्समध्ये पूर्णपणे घोळवून घेणार आहोत. जर तुम्हाला ब्रेड क्रम्स यूज करायचे नसतील तर तुम्ही जो थोडासा मोठा जाडसर असा रवा येतो तर तो रवासुद्धा याला लावून घेऊ शकता. सेम टेस्ट आणि सेम टेक्स्चर येतं. याच पद्धतीने मी हे सगळे जे चिकनचे पीसेस आहेत हे तयार केलेले आहेत आणि हे आपल्याला आता डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर ओव्हनमध्ये बेकसुद्धा करून घेऊ शकता जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल तर, पण तुम्ही डीप फ्राय करत असाल तर हे अगदी बेस्ट बनतात, याची टेस्टसुद्धा वाढायला मदत होते. 1 वर्षापेक्षा जी मोठी मुलं आहेत अशा मुलांसाठी हा बेस्ट स्नॅक आहे, ज्यामुळे मुलं हे अगदी हे आवडीनेही खातात आणि शिवाय चिकन जर मुलांना आवडत नसेल तर या पद्धतीने तुम्ही मुलांना हे देऊ शकता. चिकन हे खूप पटकन शिजतं, त्यामुळे खूप जास्त तेलामध्ये तळण्याची गरज नाही पडत. टिश्यू पेपरवरती तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जे एक्स्ट्रा ऑइल आहे हे सुद्धा निघून जाईल. आणि हे तुम्ही घरामध्ये असणारा एखादा सॉस असेल, मेयोनीज आहे किंवा आणखी कोणत्याही डीपसोबत हे बाळाला स्नॅकमध्ये देऊ शकता. गरमागरम असे हे चिकन बाईट वरून अतिशय क्रंची आणि आतमधून सॉफ्ट बनतात आणि लहान मुलं हे अगदी आवडीने खातात. बाळाला किंवा लहान मुलांना तुम्ही ॲज अ फिंगर फूड म्हणून हे देऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता 2 वर्षाचा अद्वैतसुद्धा हा खूप छान पद्धतीने एन्जॉय करतो आहे.
अद्वैतला हे जे चिकन बाईट्स आहेत हे खूप जास्त आवडतात आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना असं स्नॅक मिळत असेल तर अगदी बेस्ट आहे. त्यानंतर येतो बाळाचा डिनर टाईम, जो अराउंड तुम्हाला 8:30च्या दरम्यान बाळाला द्यायचा आहे. यासाठी मी इथे साधारणतः 2 ते 3 चमचे घेतलेला आहे दलिया, ज्याला आपण ब्रोकन व्हीट म्हणतो, गव्हाची भरड आहे किंवा सांजा ज्याला आपण म्हणतो किंवा जो गव्हाची कणी आहे तर ती घेतलेली आहे, जी रेडीमेड दुकानामध्ये मिळते किंवा गिरणीमधून तुम्ही तयार करून आणू शकता. हा थोडा वेळ तुम्हाला रोस्ट करून घ्यायचा आहे, भाजायचा आहे, ड्राय रोस्ट आपण केलेला आहे आणि हा थंड होण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी 1 चमचा घेतलेला आहे तूप. थंडीमुळे तूप थोडंसं घट्ट झालेलं आहे. तूप आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. हलकंसं तूप गरम झालं की यामध्ये मी जिरे, मोहरी आणि लसणाची फोडणी दिलेली आहे. थोडासा कढीपत्ता असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. एक मी पुदिन्याचं पाणीही इथं घातलेलं आहे. लसूण अगदी बारीक कट करून एक लसणाची पाकळी मी इथे घातलेली आहे. हे छान तुपासोबत आपल्याला फ्राय करायचं आहे. घरामध्ये असलेल्या नसलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला इथे वापरायच्या आहेत. मी इथे थोडासा फ्लावर घेतलेला आहे, त्यानंतर गाजर आहे, कांदा आहे, पालक आहे, टोमॅटो आहे आणि हिरवे मटार आहेत. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या सगळ्या भाज्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत. सगळ्यात सुरुवातीला आपण कांदा घालून हा थोडासा फ्राय करून घेणार आहोत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. बऱ्याचदा तुमच्या कमेंट्स येतात की बाळ ही भाजी खात नाही, ते भाजी खात नाही, बाळाला हे आवडत नाही. तर या पद्धतीने तुम्ही जर बाळाला भाज्या देत असाल तर सगळ्या भाज्या हा बाळ अगदी आवडीने खाईल आणि बाळाला ते समजणार सुद्धा नाही. शिवाय याचं हे जे पौष्टिकपणा आहे किंवा याची टेस्ट आहे ही सुद्धा एनहान्स व्हायला मदत होईल. याच भाज्या वापरायला हव्यात असं नाही, घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही भाज्या तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. हिंगाचा वापर तुम्हाला इथे जरूर करायचा आहे. थोडीशी हळद मी घातलेली आहे आणि त्यानंतर आपण जो भाजून घेतलेला दलिया होता तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर दलिया तुम्ही थोडा वेळ भिजत सुद्धा घालू शकता. भिजल्यामुळे हा खूप लवकर शिजतो आणि जो काही शिजवण्यासाठी टाईम आहे हा वाचायला मदत होते. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकून आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनिटापर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान अशी आपली ही दलियाची मिक्स व्हेजिटेबल खिचडी तयार झालेली आहे, जी बाळासाठी अतिशय पौष्टिक आहे. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही जर असा दलिया बाळाला देत असाल तर बाळ हा रात्रभर अगदी शांत झोपेल, बाळाचं पोट भरलेलं राहील आणि शिवाय यामधून मिळणारं जे पोषण आहे हे बाळासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर अशा ह्या आपल्या सगळ्या दिवसभराच्या रेसिपीज होत्या बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी, तुम्ही जरूर ट्राय करा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला हा असा आहार तुम्ही देत असाल तर बाळ हा नक्की निरोगी राहील. Thank you so much for watching. Bye bye.